ज्ञानेश्वरी लिखाणस्थान संत ज्ञानेश्वरांची कर्मभूमी आणि वारकरी संप्रदायाची जन्मभूमी असलेल्या श्री क्षेत्र नेवासा येथून देहू आळंदी त्र्यंबकेश्वर प्रमाणे श्री संत ज्ञानेश्वर माऊली आषाढी माऊली पालखी सोहळा निघणार आहे. या सोहळ्याच्या नियोजनाची अंतिम बैठक विठ्ठल आश्रम गंगापूर येथील रामभाऊ महाराज राऊत आणि हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या दिंडी सोहळ्याचा पहिला रिंगण सोहळा होणार आहे. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या सभामंडपात माऊली पालखी सोहळ्याची नियोजन बैठक झाली. या नियोजन बैठकीसाठी संत मंडळी आणि दिंडी चालक उपस्थित होते. राम महाराज झिंजुरके यांनी यावेळी प्रास्ताविकात पालखी सोहळा मार्ग, मुक्कामाची ठिकाणं, वारीची, कीर्तनाची, भजनाची, दिंडीतील सहभागी वारकऱ्यांसाठी नियमावली आणि सोहळ्याची रूपरेषा सांगितली. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान पालखी सोहळ्याच्या बैठकीस श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थानचे अध्यक्ष पांडुरंग अभंग, विश्वस्तांसह सहभागी होणारे दिंडी चालक, वारकरी उपस्थित होते. या दिंडी सोहळ्यामध्ये नेवासा आणि परिसरातील तालुक्यांसह संभाजीनगर जिल्ह्यातील तालुक्यातील वारकऱ्यांचा सहभाग असणार आहे. एकोणीस जूनला नेवासा क्षेत्रावर प्रस्थान होऊन नेवासा येथेच पहिला मुक्काम होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. वारीमध्ये दररोज साधारण वीस किलोमीटरची वाटचाल करण्यात येणार असून अष्टमीला पालखी सोहळा पंढरपूरला पोहोचेल आणि नवमीला पंढरपूर क्षेत्रातून नगर प्रदक्षिणा होईल. याप्रसंगी हरिभक्तपरायण देविदास महाराज म्हस्के, रामभाऊ महाराज राऊत यांनी अधिक सांगितलं.
रामकृष्ण हरी. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपानदेवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची. आत्ताच संस्थांचे महंत आदरणीय हरिभक्ती परायण म्हस्के महाराज, परमपूजनीय गुरुवर्य रामभाऊ महाराज राऊत यांनी या पालखी सोहळ्याच्या दृष्टीने, वाटचाली दृष्टीने आपल्याला सांगितलेलं आहे. आपण जेव्हा आपापल्या स्थानाहून संतांच्या बरोबर पांडुरंगाच्या भेटीला जातो, अर्थात त्याचा काही हेतू आहे. कोणता हेतू? सांसारिक लोक आहेत, प्रापंचिक लोक आहेत, प्रपंचामध्ये दुःख असतं आणि कुठेतरी आपल्याला सुखाची अनुभूती यावी याकरता संतांच्या संगतीमधून आपापल्या उपास्य दैवताच्या भेटीला जाण्याचा आषाढी यात्रेच्या निमित्ताने आषाढ महिन्यामध्ये तो प्रघात आहे. अर्थात जात असताना आपण ज्या हेतूने जातो तर तो हेतू आपल्याला साध्य होण्याकरता कोणतंही व्रत वैकल्य करत असताना अधिकाधिक जर आपण नियमाचं पालन करून ते व्रत केले तर त्याचं अधिक फल मिळतं असं शास्त्रसंमत आहे. पण अधिकाधिक फल मिळण्याकरता आणि आता संप्रदायामध्ये ज्याची गरज आहे, कीर्तन होतात, भजनं होतात, लाखोंच्या संख्येने होतात, पण समाजाचं परिवर्तन होताना दिसत नाही. त्याचं कारण हे आहे की जी संतांनी सांगितलेली नियमावली आहे, मग वारीची असेल, कीर्तनाची असेल, भजनाची असेल, त्याचं आचरण अनुष्ठान करताना कोणी दिसत नाही. जसं भगवान म्हणतात की अर्जुना तू परिसशीन परिसुने अनुष्ठिशी, अनुष्ठानाला अधिक महत्त्व आहेच. अनुष्ठान म्हणजेच नियमांचं पालन आणि मग ते योग्य पद्धतीने व्हावं याच्याकरता संप्रदायातला प्रमुख घटक कीर्तनकार हे आग्रही आहेतच. आणि मग या सोहळ्याच्या माध्यमातून जसं आदर्शाच्या बाबतीमध्ये ज्ञानोबारायांच्या सोहळ्याचं नाव घेतलं जातं, तसंच आदर्शाच्या बाबतीमध्ये नेवासा येथून ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीचा पालखी सोहळा जेव्हा जातो तर भविष्यामध्ये सोहळा कसा असावा, नियम कसे असावेत आणि इथला तो आदर्श सर्व दूरपर्यंत जावा याकरता सर्वांच्या अनुमतीने सुलभ अशी मार्गदर्शिका की जी अगोदरच आचरणात आहेच, पण आता प्रकर्षाने लक्ष देऊन कटाक्षाने हे नियम पाळावेतच पालन व्हावं या हेतूने नियमावली झालेली आहे. शुद्ध पद्धतीने भजन करावं, पारंपरिक पद्धतीचंच कीर्तन जागर ह्या सेवा व्हाव्यात. आणि हे ऐकून आळंदीहून अनेक साधक मंडळी आताच या सोहळ्यामध्ये येऊ इच्छितात. भविष्यामध्ये या नियमांचं पालन जर झालं तर अधिक ओढा नेवाशाहून ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरीच्या पालखीवर जाण्याकरता सुद्धा असेल असा विश्वास वाटतो.
नमामि सद्गुरुं शांतम सच्चिदानंद विग्रहम पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदी वल्लभम. वारकरी संप्रदायाचं उगमस्थान किंवा मूळ पीठ ज्याला म्हणावं असं श्री क्षेत्र नेवासा, की ज्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी ज्ञानदेवी रचिला पाया असं आपण जे म्हणतो, ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या रूपानं या वारकरी संप्रदायाची पायाभरणी केली, त्या पवित्र क्षेत्रापासून पंढरपूर क्षेत्रापर्यंत आळंदी देहूप्रमाणेच पालखी सोहळा अनेक दिंड्यांना समाविष्ट करत या वर्षीपासून निघतो आहे. या वर्षी ज्ञानोबारायांचा सातशे पन्नासावा जन्मोत्सव आहे, त्याचं औचित्य साधून हा सोहळा मार्गस्थ होणार आहे. नेवासा आणि परिसरातील तालुके, संभाजीनगर जिल्हा या ठिकाणावरून जवळजवळ एकत्रित तीस चाळीस दिंड्या यामध्ये समाविष्ट होणार आहेत आणि पंचवीस तीस हजार भाविक यामध्ये सहभागी होण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीनं उपाययोजना केली गेलेली आहे. एकोणीस जूनला या नेवासा क्षेत्राहून प्रस्थान होईल. एकोणीस तारखेला नेवासा क्षेत्रातच मुक्काम पहिला होणार आहे आणि वीस तारखेपासून सकाळी सहा वाजता माऊली मार्गस्थ पंढरपूरच्या दिशेनं होतील. आणखी काही उपाययोजना या बाब बाबतीतल्या त्याचा प्रयत्न चालू आहे. वरिष्ठ पातळीवर देखील याची दखल घेण्यात आलेली आहे. तरी सर्व भाविकांना मी आवाहन करतो श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थानतर्फे की या सोहळ्यामध्ये आपण सहभागी होऊन आनंद लुटावा. रामकृष्ण.
त्रिभुवन एक पवित्र आनंदी पंचक्रोश क्षेत्र, तेथे जगाचे जीवनसूत्र महालय असे.
अशा या पवित्र क्षेत्रामधून ज्या ठिकाणी माऊलीचं वास्तव्य झालं, ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ निर्माण झाला, अशा या पवित्र क्षेत्रातून श्री क्षेत्र नेवासा ते पंढरपूर या दिंडीचं सामुदायिक आयोजन गुरुवर्य वंदनीय पूजनीय राऊत बाबाजी, देवीदासजी महाराज, इंदुरके महाराज यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे नेवासा तालुका, गंगापूर तालुका, वैजापूर तालुका, राहुरी, शेवगाव तालुका या ठिकाणच्या सर्व दिंड्या सहभागी होण्याचा निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. आणि त्यासाठी आज बैठकीचं आयोजन करून बऱ्याचशा दिंड्या इथं येऊन त्यांनी आज नावनोंदणी केलेली आहे. आणि त्यासाठी परवा आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांनी नगरला कलेक्टर कचेरीमध्ये सर्व जिल्ह्यातील आणि जिल्ह्याच्या बाहेरच्या सुद्धा दिंड्याचं त्या ठिकाणी नियोजनासाठी बैठक बोलवली होती. त्या बैठकीमध्ये सुद्धा त्र्यंबकेश्वरचे दिंडीचे प्रमुख, निळोबारायाचे दिंडीचे प्रमुख आणि आंतर जिल्ह्यातले आपले सर्व आम्ही सर्व त्या ठिकाणी त्या उपस्थित झालेलो होतो. आणि म्हणून त्या ठिकाणी सुद्धा शासनाने निर्णय घेतला का सर्वतोपरी सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून शासन त्या त्या ठिकाणी सर्व त्यांचे अधिकारी वगैरे, कर्मचारी, आरोग्याच्या सुविधा वगैरे यासह सर्व पुरवणार आहे. आणि अशा दृष्टिकोनातून त्याशी सगळ्यांच्या ठिकाणी सगळ्यांना संदेश दिलेला आहे आणि हे केलेलं आहे. कालच परत मुंबईला सुद्धा अजितदादा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या दिंडीचं परत त्या ठिकाणी नियोजन करण्यासाठी मुंबईला बैठक झाली. त्या ठिकाणी सुद्धा अजितदादांनी तिथं सगळ्यांना, सगळ्या खातेप्रमुखांना, सगळ्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या, कुठल्या प्रकारच्या आमच्या भाविकांना त्रास होणार नाही अशा दृष्टिकोनातून त्यांना संरक्षण असेल, आरोग्यसेवा असेल, वेगवेगळी सुविधा असेल, मुक्कामाची व्यवस्था असेल, पावसापासून संरक्षण असेल, या सगळ्या गोष्टीकडं जातीनं लक्ष देणं आणि त्यांना जास्तीत जास्त आपल्याला कसं सहकार्य करता येईल हे करावं अशा दृष्टिकोनातून आजही जी बैठक झाली त्याच्यातही सुद्धा उत्स्फूर्त झालं. आणि अजूनही बी तालुक्यातील असेल, तालुक्याच्या बाहेरचे असतील, ज्या दिंड्यांना काही वाटत असेल की बा आमची सोय होणार नाही, हे होणार नाही, अनेक ठिकाणी आत्ताच आमच्या कैलास भाऊंना तिथं वाचून दाखवलं का तिथं सामुदायिक सर्व दिंडींना सुद्धा पंगत देण्याचा निर्णय अनेक ठिकाणी झालेला आहे. परंतु ती सुद्धा सुविधा प्रत्येकाने केलेली आहे. ज्याच्या काही सुविधा असतील त्यांनी त्या त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जिथं नसेल त्या ठिकाणी वापरायच्याच, पण सामुदायिक पंक्तीचा निर्णय सुद्धा त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांनी घेतलेला आहे, अजूनही उत्स्फूर्तपणे घेणार आहे. आणि म्हणून दिंडीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक जात असताना, दिंडी जात असताना अगोदरच पुढे जाऊन आपण सर्वांना निवेदन देणं, त्यांना सांगणं, तिथल्या महाराज मंडळीला, तिथल्या भजनी मंडळीला, तिथल्या नेते मंडळीला भेटून दिंडीला सामोरं येणं, दिंडीला सहकार्य करण्याचं आव्हान इथून तिथून रस्त्याने आपण करण्याचं आपल्या दिंडीच्या मार्फत नियोजन केलेलं आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त भाविकांनी या सोहळ्यामध्ये जे दिंडीचे नियम राऊतबाजांनी, झुजरके महाराजांनी, देवीदास महाराजांनी जे आपल्याला ठरवून दिले त्याचं सर्वांचं पालन करून भगवंताच्या चरणी तिथं जाण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा सोहळा इथून निघावा अशी अपेक्षा जी सर्वांची होती ती अपेक्षा फलदायी होण्याच्या दृष्टीनं अतिशय चांगलं असं पाऊल पडलेलं आहे. धन्यवाद.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.